चंदगड तालुक्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांची फार मोठी अडचण होती, ती आज डॉ. परशराम पाटील कृषी तज्ज्ञ यांनी दूर केलेली आहे. काजू बोर्डाची उपविभागीय शाखा चंदगड येथे स्थापन केले, याविषयी जाणून घेणार आहोत. आज या ठिकाणी जे मला वाटतं आपलं स्वप्न होतं काजू बोर्ड चंदगडमध्ये एक त्याचं ऑफिस व्हावं, तर यासाठी आपण कसा पाठपुरावा केला आणि आज या ठिकाणी कशा पद्धतीने ह्याचं कार्य सुरू होणार आहे, काय सांगाल?
नमस्कार. बऱ्याच वर्षाच्या आपल्या प्रयत्नाने यश आलेलं आहे आणि आज काजू बोर्डाचं उपविभागीय कार्यालय चंदगडमध्ये आजपासून चालू होत आहे. याचं मुख्य कार्यालय हे वेंगुर्ला आणि याचं आणखीन एक उपविभागीय कार्यालय हे रत्नागिरीमध्ये आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की विशेषतः चंदगड आणि आजरा या दोन तालुक्याचं सगळं जे अर्थकारण आहे हे काजू आणि काजूवरती उद्योगधंद्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे ह्या भागाच्या काजूच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी काजूवरती संस्थात्मक उपाययोजना करण्याची गरज होती. याच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य काजू मंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्याचं आज चंदगडमध्ये उपविभागीय कार्यालय करून आज त्याचं काम चालू झालेलं आहे. आणि ह्या कार्यालयातून प्रथम जे काम आहे ते काजू अनुदान योजना, शेतकऱ्यांना 10 रुपये प्रति किलो शासन काजू अनुदान योजनेच्या अंतर्गत देत आहे. आणि ह्याची जी इथून पुढे जे कोल्हापूरला जावं लागायचं आपल्याला फॉर्म जमा करण्यासाठी, आता तिकडे जायची गरज नाही. सर्व शेतकरी बंधू चंदगडच्या पंचायत समितीला लागून असणाऱ्या काजू बोर्डामध्ये ते फॉर्म जमा करू शकतात. ह्याची शेवटची तारीख ही आहे 30 सप्टेंबर. तर माझं सर्व चंदगड आणि आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण 30 तारखेच्या आतमध्ये याच्यासाठी आपण अनुदानासाठी आपण अर्ज भरावे आणि याचा फायदा घ्यावा. मी सर्व चंदगड आणि आजरा तालुक्याच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे, विशेषतः आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आपले माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी या सर्वांचा आभार मानतो. आणि इथून पुढे अशीच महाराष्ट्र शासनाची या भागाच्या विकासासाठी प्रयत्न राहतील किंवा साथ राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.